खमंग खुसखुशीत दिसायला तर अप्रतिम दिसणारी ही आज मटाराची कचोरी मी बनवलेली आहे. नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. चला तर मग ही मटाराची कचोरी कशी करायची ते बघूया. अगदी सोपी रेसिपी आहे. तर मटार ब मटाराची कचोरी बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी ताजे हिरवे मटार घेतलेले आहेत. तर याची अशी जाडसर भरड करून घेतलेली आहे. तर गॅसवरती एक असा पसरट पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तर या तेलामध्ये हाफ टीस्पून जिरे, हाफ टीस्पून मोहरी घातलेली आहे. जिरे मोहरी तडतडले की चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या थोड्याशा भाजल्या की याच्यामध्ये बेसनाचं पीठ घालायचं आहे. आपण अर्धी वाटी मटार घेतलेले आहेत, तर त्यासाठी इथे मी दोन ते तीन चमचे पोह्याच्या चमच्याने बेसनाचं पीठ घातलेलं आहे. तर दोन चमचे आधी घातलं होतं, तर एक चमचा मी आत्ता घातलेला आहे. तर हे बेसनाचं पीठ रंग बदलेपर्यंत, खमंग असा वास सुटेपर्यंत भाजून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता याचा रंग बदललेला आहे. तर मंद आचेवरती हे पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. बेसनाचं पीठ भाजून झाल्यानंतर मटार घालायचे आहे. तर मटार आहे ते जास्त भाजायचे नाही, तर तळताना सुद्धा ते आणखीन भाजले जातात. तर थोडेसे भाजल्यानंतर याच्यामध्ये आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर हे माझ्याकडून जरा जास्त भाजले गेलेले आहेत, तर तुम्ही थोडेसे भाजल्यानंतर याच्यामध्ये मसाले घाला. मसाल्यामध्ये पहिल्यांदा मी थोडीशी हळद घातलेली आहे. त्याच्यानंतर लाल काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, हिंग घातलेला आहे थोडासा आणि एक चमचाभर आमचूर पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला एक चमचा घातला तरी देखील चालेल. थोडीशी साखर घातलेली आहे. तर हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर कोथिंबीर घालायची आहे, बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची. आता हे झालेलं आहे तर हे काढून घ्यायचं आहे. तुम्ही आमचूर पावडरच्या जागी टोमॅटो केचप घातलं तरी देखील चालेल. तर अर्धी वाटी मटारासाठी इथं एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि एक वाटी बारीक रव्यासाठी दोन वाट्या पाणी घालायचं आहे. तर गॅसवरती कढई ठेवून मी दोन वाट्या पाणी घातलेलं आहे आणि याच्यात चवीपुरतं मीठ आणि अगदी एक चमचाभर होईल इतपत तेल घालायचं आहे. तर या पाण्याला थोडीशी उकळी यायला लागली की याच्यात बारीक रवा घालायचा आहे. गॅसच्या आच यावेळी मंद ठेवायचे आहे. मंद आचेवरती हा रवा आहे तो या पाण्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर याच्यातल्या गाठी मोडत मोडत हे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे. तर छानपैकी असा गोळा याचा व्यवस्थित असा मंद आचेवरती तयार करून घ्यायचा आहे. तर याला व्हायला जास्त वेळ लागत नाही, लगेच होतो. तर तुम्ही बघू शकता याच्यात गाठी झालेल्या आहेत, तर त्या अशा प्रकारे मोडून घ्यायच्या आहेत.
तर अशा प्रकारे ह्या गाठी आहेत त्या मी मोडून घेतलेल्या आहेत. अजून काही गाठी आहेत त्या परत आपण ताटामध्ये हे काढून घेतल्यानंतर सुद्धा मोडू शकतो. तर हे झालेलं आहे. असा घट्ट याचा गोळा झाल्यानंतर हे काढून घ्यायचं आहे. तर गॅस बंद केलेला आहे. तर एका ताटाला मी तेल लावून घेतलेलं आहे. तर हा रव्याचा जो गोळा आहे तो मी काढून घेतलेला आहे. तर खूप गरम आहे तो, थोडासा असा थंड होण्यासाठी याच्यावरती एक ताट झाकून ठेवायचा आहे. आणि दहा मिनटं मी हे असं झाकून ठेवलेलं होतं. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं थंड झालेलं आहे. तर तर अजूनही खूप गरम लागत आहे ते. तर हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे. तर अशा प्रकारे हे मिक्स करून घेत आहे. तर याच्यात अजून थोड्या गाठी आहेत तर त्या अशा प्रकारे या चमच्याने मी मोडून घेणार आहे. तर अशा प्रकारे एक दोन ते तीन मिनटं या चमच्याने व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायचं आहे. थोडा वेळ चमच्याने स्मॅश करून झाल्यानंतर आता थोडंसं हे थंड झालेलं आहे. तर हातानेच अशा प्रकारे याचा मी गोळा करून घेतलेला आहे. तर आता आपण कचोरी करायला सुरुवात करू. तर आपण चपातीसाठी जेवढं गोळा घेतो तितकाच गोळा मी इथं घेतलेला आहे. तर तो अशा प्रकारे दोन ते तीन मिनटं हातावरती मळून घ्यायचा आहे, जेणेकरून हा गोळा आहे तो अगदी सॉफ्ट असा तयार होतो. तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट असा तयार झालेला आहे. तर हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि पुरणपोळीसाठी जशी वाटी तयार करतो त्याप्रमाणे इथं वाटी तयार करून वाटी तयार करून झाल्यानंतर कचोरीसाठी जे स्टफिंग तयार करून ठेवलेलं आहे तर ते याच्यामध्ये भरायचं आहे. एक ते दीड चमचा भरायचा आहे, जास्त भरायचं नाही. तर माझ्याकडून मटार जास्त भाजले गेल्यामुळे हे थोडंसं कोरडं झालेलं आहे. तर मी एक ते दीड चमचा असं भरून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे हे असं याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता करायला हे खूप सोपं जातं, फार अवघड नाही. तर याला असं सॉफ्ट करून घ्यायचं आहे आणि याला असा गोळा करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा तयार होतो, अगदी मऊ झालेला आहे. तर हाताने थोडंसं असं प्रेस करायचं आहे आणि व्यवस्थित याला शेप देऊन घ्यायचा. तर अशा प्रकारे सर्व कचोऱ्या मी तयार करून घेणार आहे. तर एवढ्या अर्धी वाटी मटारामध्ये नऊ मोठ्या कचोऱ्या झालेल्या आहेत आणि एक छोटी कचोरी झालेली आहे. तर ही आता तळून घ्यायची आहे. तर पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी मी आधीच ठेवलेलं होतं. हे तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यात चार ते पाच कचोऱ्या घातलेल्या आहेत. तर या कचोऱ्यांचा रंग बदलेपर्यंत या तळून घ्यायच्या आहेत आणि मध्यम आचेवरती या तळून घ्यायच्या, जेणेकरून अगदी खुसखुशीत अशा तयार होतात. जवळजवळ सात ते आठ मिनटं या कचोऱ्या तळण्यासाठी लागलेलं होतं. त्याच्यानंतर तुम्ही रंग बघू शकता, तर रंग पूर्णतः बदललेला दिसत आहे. जवळजवळ सात ते आठ मिनटं मंदाच मध्यम आचेवरती या कचोऱ्या भाजण्यासाठी लागलेल्या आहेत.
तर सात ते आठ मिनिटांनंतर पूर्णतः याचा रंग बदललेला दिसत आहे. तर तोंडी लावण्यासाठी मिरची घेतलेली आहे. तर तुम्ही खजुराची चटणी केली तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही ही कचोरी नक्की करून बघा, खूप मस्त होते. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.